प्रत्येकानं व्यसनमुक्त भारताचे स्वप्न रंगवावे आणि त्याकरिता दारू नको दूध प्या असं आवाहन करत दूध वाटप तसेच स्वाक्षरी मोहीम आणि पथनाट्य अशा विविध उपक्रमाने तरुणाईने फुललेल्या फर्ग्युसन महाविद्यालयात रस्त्यावर आयोजित करण्यात आलेल्या महोत्सवातलं हे चित्र होतं.
व्यसनमुक्त राहाल तर माणूस म्हणून जगाल. नशा छोडो घर को जोडो, एक घोट मजेचा आयुष्याच्या सजेचा, दारू सोडा आरोग्य जोडा अशा घोषणांनी जनजागृती करत मानवी साखळीतून युथ अगेन्स्ट ॲडिक्शन याचा संदेश तरुणाईने दिलाय. नव वर्षाचे स्वागत करताना चांगले विचार आणि संकल्प मनात ठेवून प्रत्येकाने व्यसनमुक्त भारताचे स्वप्न रंगवावे आणि त्याकरता दारू नको दूध प्या असे आवाहन करीत दूध वाटप, स्वाक्षरी मोहीम आणि पथनाट्य असे विविध कार्यक्रम तरुणाईने फुललेल्या फर्ग्युसन महाविद्यालय रस्त्यावर आयोजित करण्यात आले होते. मराठवाडा मित्रमंडळ कॉलेज ऑफ कॉमर्समधील विद्यार्थ्यांनी केलेले पटनाट्याचे सादरीकरण पुणेकरांचे लक्ष वेधून घेत होते. गुडलक चौकात सरत्या वर्षाला निरोप आणि नववर्षाचे स्वागत करण्याकरता आनंदवन व्यसनमुक्ती व पुनर्वसन केंद्रातर्फे मानवी साखळी तसेच दूध वाटप करण्यात आले. यावेळी पुणे एटीएसचे एसीपी भानुप्रताप बर्गे, केंद्राचे अध्यक्ष डॉक्टर अजय दुधाणे, राजन चांदेकर, श्रावणबाळ फाउंडेशनचे अनिल बिडलान, मयूर कडू, सुमित बादल, विनय बुरवणे, विवेक कदम, समीर पोद्दार, चंद्रशेखर साळुंके, प्रदीप खडसे, राहुल आवटे आदी उपस्थित होते. उपक्रमाचे यंदा चौथे वर्ष असून मानवी साखळीमध्ये सहभागी झालेल्या तरुणाईने व्यसनमुक्तीसोबतच ध्वनी प्रदूषण, वायू प्रदूषण आणि पाणी वाचवासारखे सामाजिक संदेश देणारे फलक हातात घेऊन जनजागृती केली. रस्त्यावर होणाऱ्या अपघातांमुळे दोन तीन तरुणांचा दररोज मृत्यू होतो. सरत्या वर्षाला निरोप देताना जल्लोष करणारी तरुणाई बेभान होऊन गाड्या चालविते. तरुण मुली दारू पितात. यामुळे आपण भारतीय संस्कृतीमध्ये राहतो की नाही याबाबत शंका निर्माण होऊ लागली आहे. अशा वातावरणात व्यसनमुक्तीबाबत करण्यात येणारे हे उपक्रम अत्यंत कौतुकास्पद आहेत, असे यावेळी भानुप्रताप बर्गे यांनी सांगितले.
थर्टी फर्स्ट ज्या दिवशी नाईट येतात, थर्टी फर्स्ट डिसेंबरची नाईट असते, त्यावेळेस तरुण वर्गामध्ये एक नवीन वर्षाच्या स्वागताचा जल्लोष करण्याचा उत्साह असतो आणि ह्या उत्साहाला त्यांना अधिक साथ साथ मिळावी किंवा जास्त चांगल्या प्रमाणे उत्साह त्यांच्या मताप्रमाणे करता यावा याकरता ते दारू पिऊन वेगवेगळ्या मार्गाने उत्साह साजरा करण्याचा प्रयत्न करतात. असा प्रयत्न करत असताना एकतर त्या ठिकाणी लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न येतो, आपसामध्ये भांडणं होतात किंवा रोडवरती ॲक्सिडेंट होतात किंवा अजून कुठल्या तरी विपरीत परिणामामुळे आपण बघतो की भरपूर मुलीसुद्धा आजकाल दारू पितात आणि त्या मुलींची रोडवरती जर अवस्था बघितली किंवा क्लबच्या बाहेर येताना जर अवस्था बघितली तर खरोखर आपण भारतीय संस्कृतीमध्ये राहतो किंवा नाही आपल्याला थोडा त्या ठिकाणी संशय यायला सुरुवात होते. या पार्श्वभूमीवरती आज जो हा अजय दुधाने आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी जो उपक्रम केलेला आहे त्याच्याबद्दल मी आपल्या सर्वांतर्फे त्यांचं कौतुक करतो आणि आपल्या माध्यमातून आजच्या तरुण पिढीला त्याच्या व्यतिरिक्त तरुण पिढीबरोबर त्यांच्या आईवडिलांना तुम्ही स्वतः दारू पिऊ नका, दूध प्या, आपोआप तुमची मुलं जे आहेत ते दूध प्यायला सुरुवात करतील.
दारू नको दूध प्या हा संदेश देत पाचशे लिटर दूध वाटप करण्यात आले. चौकातील सिग्नलवर थांबलेल्या वाहन चालकांना दूध वाटप करून व्यसनमुक्तीविषयी जनजागृती करण्यात आली. व्यसन विरोधी संकल्प करण्याकरता आयोजित स्वाक्षरी मोहिमेत तरुणाईसह नागरिकांनी मोठा सहभाग घेतला. व्यसनमुक्तीचा संदेश देणाऱ्या दिनदर्शिकेचे मोफत वाटप यावेळी करण्यात आले. पुणे मेट्रोसाठी प्रतिनिधी Rohan Gawali, bureau bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Pune.